सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या All Kisan Update या न्यूज चॅनलवर मनपूर्वक आभार.
शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. शेतकऱ्यांच्या बँक खात्यात प्रति हेक्टर पस्तीस हजार रुपये जमा. महाराष्ट्राच्या इतिहासात अलीकडच्या काळात झालेल्या अतिवृष्टीचा प्रकोप आणि त्यानंतरची पूरस्थिती ही अभूतपूर्व होती. राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये सतत पाऊस पडल्याने शेताला, घरांना आणि पायाभूत सुविधांना मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. या संकटकाळात राज्य सरकारने शेतकरी आणि पूरग्रस्त नागरिकांच्या मदतीसाठी अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. सुमारे बत्तीस कोटी रुपयांचे जे मदत पॅकेज जाहीर करण्यात आले आहे, ते केवळ आकडेवारीच नाही, तर शेतकऱ्यांना पुन्हा उभे राहण्यास मदत करणारा एक ठोस आधार आहे. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी स्वतः पूरग्रस्त भागांची पाहणी करून परिस्थितीचे गांभीर्य ओळखले
आणि त्यानुसार त्वरित कारवाई करण्याचा निर्णय घेतला.
आपत्ती निधीपेक्षा अधिक मदत. केंद्र सरकारने राष्ट्रीय आपत्ती प्रतिसाद निधी एन डी आर एफ अंतर्गत विविध प्रकारच्या नुकसानीसाठी निश्चित केलेले दर आहेत. परंतु महाराष्ट्र सरकारने शेतकऱ्यांची वास्तविक परिस्थिती लक्षात घेऊन या दरांपेक्षा जास्त मदत देण्याचा निर्णय घेतला आहे. सरकारने प्रत्येक हेक्टरी दहा हजार रुपये अतिरिक्त देण्याचा निर्णय घेतला आहे, जेणेकरून शेतकरी रब्बी हंगामाची पेरणी करू शकतील. कोरडवाहू शेतकऱ्या शेतीसाठी एन डी आर एफचा दर अठरा हजार पाचशे रुपये प्रति हेक्टर आहे. त्यावर दहा हजार रुपये प्रति हेक्टर मिळण्यास एकूण अठ्ठावीस हजार पाचशे रुपये प्रति हेक्टर मिळतील. अशी बागायतीसाठी सत्तावीस हजार रुपये एन डी आर एफच्या आणि दहा हजार रुपयाचे अतिरिक्त असणे एकूण सदतीस हजार रुपये मिळतील. बारमाही बागायतीसाठी सर्वाधिक म्हणजे एकूण बेचाळीस हजार पाचशे रुपये प्रति हेक्टर मिळतील. पीक विमाधारकांना दुहेरी लाभ. ज्या शेतकऱ्यांनी प्रधानमंत्री फसल विमा योजनेअंतर्गत पीक विमा काढला आहे, त्यांच्यासाठी ही योजना अधिक फायदेशीर ठरणार आहे.
विमा कंपन्यांकडून सरासरी सतरा हजार रुपये प्रति हेक्टर विमा रक्कम मिळण्याची शक्यता आहे. जर एखादा बागायती शेतकऱ्याने विमा काढला असेल तर त्याला सरकारकडून बेचाळीस हजार पाचशे रुपये आणि विम्याकडून सतरा हजार रुपये असे एकूण जवळपास साठ हजार रुपये प्रति हेक्टर मिळू. दुष्काळ घोषणेचे महत्त्व. अतिवृष्टीमुळे होणाऱ्या संकटाला ओला दुष्काळ असे म्हटले जाते. पारंपरिक दुष्काळात पाणी नसल्याने पिके नष्ट होतात, तर ओल्या दुष्काळात अतिरिक्त पाण्यामुळे पिके नष्ट होतात. शेतकरी संघटनांनी सरकारला ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी केली होती आणि सरकारने ती मान्य केली आहे. या घोषणेमुळे अनेक सवलती आपोआप शेतकऱ्यांना मिळत राहतील. जमीन महसुलात सूट मिळेल, ज्यामुळे शेतावरील आर्थिक भर कमी होईल. शेती कर्जाचे पुनर्गठन केले जाईल आणि कर्ज परत फेडण्यासाठी अधिक वेळ मिळेल. शेतीशी संबंधित कर्जाची वसुली थांबवण्यात येईल, जेणेकरून शेतकऱ्यांना सध्याच्या संकटात आणि त्रास होणार नाही. शालेय आणि महाविद्यालयीन विद्यार्थ्यांच्या परीक्षात शुल्कात सवलत मिळेल, ज्यामुळे शेतकरी कुटुंबातील मुलांच्या शिक्षणाला बाधा येणार नाही.